शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. आपली साहित्यसृष्टी समृद्ध करण्यामागे अनेक करांचा सिंहाचा वाटा आहे. इथे कर जुळलेले आहेत. कोणाचे? विवा शिरवाडकर, विंदा करंदीकर, बाभ बोरकर, ग दी माडगुळकर आणि कविवर्य मंगेश पाडगावकर. असे कितीतरी कर आहेत, कितीतरी साहित्यिक आहेत. आज आपण ज्यांची चर्चा करणार आहोत, ज्यांच्या साहित्याचं वाचन करणार आहोत, ते कविवर्य मंगेश पाडगावकर म्हणजे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं भूषण. पद्मभूषण ही पदवीसुद्धा त्यांना मिळाली आणि खरंच त्यांच्या कविता हृदयाला भावल्या. पण त्यांच्या कवितांबरोबर त्यांनी त्यांच्या कवितांवर आणि त्यांच्या जीवनप्रवासावर केलेले लेखसुद्धा आपल्याला आवडतील असेच आहेत. म्हणून त्यांच्या गद्य पद्य साहित्याचा संगम आजही आपण या भागातनं करणार आहोत आणि त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेता श्रेयस राजे आणि सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद फाटक.
नमस्कार.
नमस्कार, आपल्या दोघांचंही स्वागत आहे पुन्हा एकदा. पुन्हा एकदा पाडगावकरमय व्हायचंय आपल्याला. <laughs> कवितांचा उल्लेख होईलच आणि त्यांची कविता अशी बसल्या बसल्या ऐका, तुम्ही काही चिंतन करत असाल तेव्हा ऐका, तुम्हाला अभ्यास करायचा आहे म्हणून ऐका, कशीही ऐका, पण ती खरोखर आपल्याला पटते, भावते आणि आपल्या मनाच्या जवळची असते. आता आपण सुरुवात एका लेखापासून करणार आहोत आणि त्यांचे अनेक लघुनिबंध संग्रह सुद्धा प्रसिद्ध झाले, ज्यामध्ये निंबोडीच्या झाडामागेचा उल्लेख आपल्याला करता येईल आणि तसंच आले मेघ भरुनी, त्यातला एक लेख आता आपण सुरुवातीला वाचणार आहोत. मिलिंद सर, तुमच्यापासून सुरुवात करूया.
स्वप्नात येणारं घर. आमचं कोकणातलं घर त्याच्या भोवतीच्या सृष्टीहून वेगळं करून पाहणं शक्य होत नाही.
आमच्या घरासमोर एक फणसाचं मोठं झाड होतं. फणस लागले की कडेवर गुटगुटीत मूल घेतलेल्या पुरंध्रीसारखं हे झाड दिसू लागायचं. <laughs> मग आमचं घर वात्सल्याच्या भावनेने ती झाडाकडे पाहते असं वाटायचं. समोरची जास्वंदी किंवा कण्हेरी सुकू लागली की प्रथम काळजी वाटे या घराला. पणजोबांच्या स्वप्नात येऊन ते ही गोष्ट त्यांच्या नजरेस आणून देत असावं. आणि मग एक दिवस आजोबा अचानक ओरडत, अरे त्या जास्वंदीच्या पोराक पाणी घाला रे. कळशा घेऊन आम्ही घसाघसा पाणी ओतलं की त्या जास्वंदीच्या अगोदरच घराच्या भिंतीतून कौलारातून गारवा असा झिणझिणत जाई. जास्वंदीच्या फांदीवर लाल भडक फूल यावं तसं घराच्या ओठांवर हास्य फुलून येई. जास्वंदी सुकत चालल्याची बातमी घरच पणजोबांच्या स्वप्नात येऊन सांगतं अशी माझी माझ्या बालवयात अगदी पक्की खात्री झाली होती. कारण पणजोबांच्या डोळ्यात मोतीबिंदू पडलेले होते. त्यांना स्वतःला काही पाहणं मुळीच शक्य नव्हतं. मग ही गोष्ट त्यांना कशी बरं कळत असेल? समुद्राच्या काठाशीच आमचं हे घर उभं होतं. समुद्राची गाज अहोरात्र कानावर पडायची. दुपारच्या वेळी मागीलदारी पडवीत उभं राहिलं की कलाबतूचे गाणे म्हणणाऱ्या लाटा दूरवर दिसत. कधी दूरवर धुराचा लोट फेकीत येणारी आगबोटही दिसत असे. घराच्या भोवती माडाची उंच झाडं होती. हिरव्या झावळ्या हलवत ती मजेनं डोलत राहत. घरासमोरच तुळस उभी होती. तिच्या चौथऱ्यावर चुन्यानं डिझाईन काढलेलं होतं. तुळशीच्या हिरव्या गर्दीत कसं कुणास ठाऊक गुलछबूचं बी पडलं होतं. त्या चिमुकल्या रोपट्याला कधीतरी बगळ्यासारखी उंच मान वर करून पाहणारं पांढरं शुभ्र फूल येत असे. तुळशीच्या बाजूला एक जुनाट चाफ्याचं झाड होतं. उंटाच्या मदारीसारख्या त्या झाडाच्या फांद्यांवर जाडजूड गाठी आल्या होत्या. दोन पिढ्या ते झाड शांतपणे उभं होतं. ऐंशी वर्षाच्या म्हातारीसारखं ते कमरेत वाकलं होतं. पण अचानक हे जुनाट झाड पांढऱ्या शुभ्र फुलांच्या भाषेत बोलू लागायचं. त्या फुलांच्या शुभ्र पाकळ्यांना आतून सुंदर पिवळा रंग असायचा. सकाळी उठून खळ्यात उभं राहिलं की झाडाच्या खाली मातीवर त्या पांढऱ्या पिवळ्या फुलांची रांगोळी उमललेली दिसायची. मी या घराचा नुसतं घर म्हणून विचारच करू शकत नाही. आजूबाजूची झाडं, घरातली माणसं, पुढच्या दारी भिंतीवर टांगलेला तो कंदील, या साऱ्या गोष्टी त्या घराशी माझ्या आठवणीत एकजीव झालेल्या असतात. त्या घराचा, घरातल्या वातावरणाचा अपरिहार्य भाग झालेल्या असतात. पुढल्या दारी भिंतीवर दशावतारातली चित्र असलेली कॅलेंडर टांगलेली असत. ती कोणकोणत्या सालातली होती हे त्या चित्रातले देवच जाणत. त्या भिंतीला लागूनच एक खोली होती. त्या खोलीचं नाव होतं गवताची खोली. गुरांना घालायचं गवत त्या खोलीत साठवून ठेवलेलं असायचं. त्या अंधाऱ्या खोलीत पिवळसर गवताचा ढीग पडलेला असायचा.
त्या खोलीची मला उगाचच भीती वाटायची. आम्हा मुलांचा त्रास फारच वाढला की आम्हाला गवताच्या खोलीत कोंडून ठेवण्याची धमकी मिळत असे. <laughs> गावातल्या एका घरात अशाच एका खोलीत म्हणे एका मुलाला शिक्षा म्हणून कोंडून ठेवलं होतं. त्या खोलीत आधीच एक अजगर लपून बसला होता. त्या भेदरलेल्या पोराला त्या अजगरानं गिळून टाकलं. ही गोष्ट कोणीतरी मला सांगितलेली होती. मला सारखं वाटायचं की त्या गवतात कुठेतरी एखादा अजगर निश्चितच लपून बसलेला असणार. त्याचा घट्ट विळखा कल्पनेतच माझ्या अंगाभोवती पडलेला मला जाणवत असे. गवताच्या खोलीची भीतीदायक स्वप्न मला पडत. त्या खोलीच्या समोरच लाकडी कठड्याला टेकून माझे पणजोबा बसत. त्यांच्या वयाची ऐंशी वर्ष उलटून गेली होती. तरुण वयात ते गावचे फौजदार होते. प्रथम दर्शनीच डोळ्यात भरावी अशी त्यांची उंच धिप्पाड शरीरयष्टी होती. दृष्टी पार गेली होती. अंधाराच्या समुद्रात त्यांची दृष्टी कित्येक वर्ष बुडून गेली होती. हातात काठी घेऊन पायातल्या खडावा वाजवीत पुढच्या दारच्या व्हरांड्यात ते शतपावल्या घालीत असत. त्या खडावांच्या आवाजानं घर कसं भरल्यासारखं वाटायचं. भर रस्त्यावरून आपल्या बापाचं बोट धरून लहान पोर जसं आत्मविश्वासानं तुरुतुरु चालतं तसं त्या खडावांच्या आवाजाच्या धीराने घरातलं वातावरण धिटाईनं उभं आहे असं वाटायचं. नुकत्याच फोडलेल्या नारळाचं वरवरचं किसलेलं मऊ मऊ खोबरं पणजोबा जेवणानंतर मुखशुद्धी म्हणून खात. <laughs> शेवटी वाटीत थोडंसं उरलं की मला हाक मारून ते माझ्या हातावर ठेवीत. हा क्रम इतका नित्याचा झाला होता की ते केव्हा हाक मारतील हे मी दुसऱ्या खोलीत असलो तरी मला अगदी नेमकं कळत असायचं. देवी लागण्याच्या वेळी पणजोबांच्या पुढे बसून आम्ही पर्वचा म्हणत असू. बे के बेपासून शक्य तितक्या बेसूर आवाजात सुरुवात करून थेट औटकीपर्यंत सर्व पाढे म्हणावे लागत. पाढे सरळ म्हणण्यापेक्षा आदले मधले पाढे न म्हणताच पुढे उड्या मारणं यातच आमचं सारं कौशल्यपणाला लागत असे. आजोबांना आमच्या सगळ्या युक्त्या ठाऊक असत. मधून मधून ते एकदम खड्या स्वरात विचारित, उडक्यो मारतासात काय रे आराम करानो हा? यावेळी जादूच्या सतरंजीवरून उड्डाण करणाऱ्या राजपुत्राप्रमाणे नवाच्या पाढ्यावरून आम्ही उड्डाण करून एकदम अठरा एके अठरावर पुढच्या उड्डाणाची तयारी करण्यासाठी काही काळ स्थायिक झालेले असू. पर्वचा संपल्यानंतर आजोबांच्या गोष्टी सुरू होत. आजोबा म्हणजे गोष्टींचे जुन्या जुन्या आठवणींचे भंडारच होते. हा हा म्हणता त्या काळातल्या अंधुक अद्भुत वातावरणात ते घेऊन जात. म्हातारा गोविंदा गडी विझलेली विडी कानाला लावून मुणके डुगुडुगी हलवीत भारून गेल्याप्रमाणे सारे ऐकत बसायचा. आम्ही तर नेहमीचेच भाविक श्रोते. त्या गोष्टींची अनेकदा पुनरावृत्ती होत असे, पण तरीही त्या पुन्हा पुन्हा ऐकताना नव्याच वाटत. काहीतरी अंधुक अंधुक आठवत असल्याप्रमाणे हलक्या उत्सुकता जागृत करणाऱ्या आवाजातच आजोबा सुरुवात करत. मानशीच्या पुलावरसून मी घराकडे येत होते. किती वाजलेले? गोविंदा विचारे.
दीड दोन झाले रात्रीचे. चांदना पडलेला, रस्त्यावर कुत्रा सुद्धा नाही होता. माझ्या मागसून पावला वाजल्याचा आवाज आलो. मी मनात समजलाय तो मानशीच्या पुलावय्यो देवचारच होतो. मी मनात म्हणला, आता चकार शब्द बोलून उपयोगी नाही, बोलले की दगड होऊन पडते. देवचार लागी आयलो. माका म्हणलो, मासळी होय रे? मी गप्प, वाचा नाही, ताजी असता आत्ताच पागलेली. माझ्या तोंडातसून शब्द नाही. मी वळून बघला. सरंगे, सौंदाळे, मुर्दुशो. मी पिशवी पुढे धरली. त्यांनी ती सगळी मासोळी पिशवीत ओतली. मी एक शब्द बोलूक नाही, झपझप चालत पावलं टाकीत घराकडे आयलाय. फटफटेचे चार वाजलेले. पिशवीतली मासळी ताटलेत ओतलं तर काय, सगळे दगड. देवचाराच्या भीतीने आमच्या पोटात गोळा उठलेला असे. पणजोबांच्या मागून चालणाऱ्या त्या देवचाराच्या पावलांचा आवाज त्या अंधारात आम्हाला स्पष्ट ऐकू येई. आजोबा त्या देवचाराशी एक शब्द जरी बोलले तरी खैर नव्हती. त्या रात्रीच्या माझ्या स्वप्नात देवचार हा अगदी ठरलेला असे. नंतर आम्ही शाळेसाठी म्हणून मुंबईला स्थायिक झालो. सुट्टीतच गावी जात असू. आगबोटी बंद होण्याच्या वेळी पुन्हा मुंबईला परत यायचं. सुट्टीचे महिने दोन महिने कसे उडून जात तेच कळत नसे. जाण्याची वेळी लक्ष्मण गाडीवाल्याची सारवट गाडी बंदरावर नेण्यासाठी बाहेर उभी असायची. आम्हाला सगळ्यांना देवघरात घेऊन पणजोबा देवापुढे नारळ ठेवण्यासाठी उभे राहत. बाहेरून उग्र गंभीर भासणारा तो ऐंशी वर्षाचा वृद्ध पुरुष गहिवरून ये. नमस्कार करून पणजोबा बोलत, देवासाहेबा तुका हो नाल ठेवतसे, लेकरा बाळांद्र तुझी नजर असू द्या, तेका सगळ्यांक सुक्षेम घेऊन जा. सुक्षेम पोचल्याचा पत्र आल्यार भायल्या पिमुलार तुझ्या नावानं सोमवारी दिवो लाव. गाडीत बसण्यासाठी सर्वांना नमस्कार करून आम्ही बाहेर निघालो की डोळ्यात अश्रू उभे राहिल्यामुळे मला काहीच दिसत नसायचं. पणजोबा गंभीर होत, अगदी आमच्या घरासारखे गंभीर होत. भावना विवश होऊन ते कधीच बोलत नसत. सारवट गाडीत बसून जाताना माझ्या मनात आठवणी गोळा होऊ लागत. माझ्या डोळ्यांपुढे पणजोबा उभे राहत. आता पणजोबा त्या लाकडी कठड्याला टिकून बसले असतील. माझ्याप्रमाणेच त्यांच्याही डोळ्यांसमोर अनेक आठवणी तरळत असतील. आम्ही मुलं समोर बसून पर्वचा म्हणतो तशी कल्पना ते करत असतील. हे सारे कल्पनेचे खेळ आहेत हे विसरून एकदम ओरडत असतील, उडक्या मारत असत काय रे हरामखोरांनो. हा, मी घराविषयी लिहितोय की पणजोबांविषयी? पण माझ्या या गोष्टीला इलाज नाही.
घराविषयी लिहायचं म्हणजे मला पणजोबांविषयी, त्या चाफ्याच्या झाडाविषयी, त्या मंगळा गायीविषयी, सिंधू मांजराविषयी, माझघरातल्या त्या कुंद अंधाऱ्या वातावरणाविषयी, तरुण वयातच वारलेल्या माझ्या मावशीविषयी, दाजी आजोबांविषयी, आजीविषयी लिहिलेच पाहिजे. या सर्वांशिवाय घर आणि त्या घराशिवाय हे सर्वजण माझ्या डोळ्यांसमोर मुळी उभेच राहू शकत नाहीत. सिंधू मांजराच्या शुभ्र अंगावरचा डौलदार हिरवा ठिपका मला अजूनही स्पष्टपणे आठवतो. आजीने तव्यावर टाकलेली लाल लाल नाचण्याची भाकरी अजूनही मला दिसते, नव्हे तिचा वास मला येतो. पणजोबांनी सांगितलेल्या गोष्टीतली देवचाराची पावलं माझ्या मनात वाजू लागतात. गवताच्या खोलीतले अंधाराचे कांबळे, डोक्यावर गुडूप घेऊन बसलेले गवत मला दिसते. या साऱ्या गोष्टी त्या घराचेच अपरिहार्य अवयव आहेत असंच मला वाटतं. माणसांसारखीच घरही म्हातारी होतात. झाडावर बसलेली पाखरं हळूहळू उडून जातात, तशी कधीही परत न येण्यासाठी माणसंही दूरदूर उडून जातात. घराला एकटं एकटं वाटू लागतं, घर व्याकुळ होतं. पणजोबांच्या पायातल्या खडावांचा आवाज ऐकू येतोय असा उगाचच घराला भास होतो. रिकाम्या खोल्यांच्या गळ्यात अंधाराचा हुंदका दाटून येतो. आठ वर्षापूर्वी कोकणात जायचा योग आला. घराचं दर्शन घेण्यासाठी मी मुद्दाम गेलो. घर पार कोसळलं होतं. गळ्यात गळे घालून वासे पडलेले होते. गोठा रिकामा होता. बिळांमधून जीवाणूंनी आश्रय घेतला होता. सारा शुकशुकाट. ऐंशी वर्षांच्या म्हाताऱ्यासारखे कमरेत वाकलेले चाफ्याचे झाड मात्र अजून तसेच उभे राहून जमिनीवर पांढऱ्या पिवळ्या फुलांची रांगोळी घालत होतं. कोसळलेल्या भिंतींकडे पाहत ते झाड एकटंच उभं होतं.
वाचू आनंदे.
हसता हसता कोणाला रडता येतं का?
बापरे, म्हणजे
खरंय. निसर्ग चित्रण आणि व्यक्तिचित्रण याचा एक सुरेख संगम किंवा समरस झालेत दोन्ही चित्रण.
करेक्ट.
म्हणजे आजोबांमध्ये असलेला तो एक अफाट सागर प्रेमाचा, तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. निसर्गामध्ये, झाडांमध्ये, फुलांमध्ये, कोकणांमधल्या त्या सगळ्या निसर्गामध्ये जी एक प्रत्येक माणूस म्हणून व्यक्ती दडलेली आहे ना, ती साद घालते मुंबईला गेलेल्या त्यांच्या नातवांना, त्यांच्या आप्तस्वकीयांना, ते सगळं जाणवतंय. आणि वेंगुर्ल्याचा सिनेमा केलाय त्यांनी या चित्रपटात <laughs> असं आपण म्हणूया.
नाही का होतं ना, आपण शहरात राहणाऱ्या माणसांना असं वाटतं की काय त्यांचं सारखं कोकण कोकण, आमचं कोकण आमचं कोकण चालू असतं. पण हे वाचल्यानंतर कळतं की खरंच त्यांच्या किती असोसिएशन्स असतील आणि केवढं आहे ते म्हणजे.
वैभव येतंय.
आणि ते एक वाक्य कसलं कमाल आहे की माणसांबरोबरच घर म्हातारं होतं.
करेक्ट.
हो रे,
ह्या एका वाक्यात ते सगळं सांगून जातं. आणि आपल्याला I am sure सगळ्या रसिकांना आपापली घरं आठवली असतील.
नक्कीच नक्कीच नक्कीच. पण त्यांची नजर अशी कॅमेरासारखी भिरभिरत होती सगळीकडे आणि त्यात स्क्रीन प्ले झाला <laughs> वेंगुर्ल्याचा खरोखर.
स्क्रीन प्ले ज्याला आपण म्हणू. <laughs> वा.
आता पुढच्या तशाच एका साहित्यकृतीकडे वळायचं आहे आणि ते म्हणजे त्रिवेणी या नावातच सगळं आलेलं आहे. त्रिवेणी हा त्यांचा काव्यसंग्रह, त्यामध्येही अनेक वेगवेगळ्या कविता आल्या. त्यातली एक कविता आता आपण वाचनासाठी घेणार आहोत. श्रेयस, वाचशील?
कवितेचं नाव आहे त्यालाच फक्त.
बरं.
जगण्यावर प्रेम करीत ज्याला जगता येतं, तिच्या डोळ्यात त्यालाच फक्त आभाळ बघता येतं.
<laughs>
जगण्यावर प्रेम करीत ज्याला जगता येतं, तिच्या डोळ्यात त्यालाच फक्त आभाळ बघता येतं. काळजात काटा ऋतूनही सूर जवळ असतो, फुलाकडे त्यालाच फक्त गाणं मागता येतं. आपला क्रूस आपणच वाहून न्यायचा असतो, आपला क्रूस आपणच वाहून न्यायचा असतो, हे कळतं त्यालाच फक्त आतून जागता येतं. ज्याच्या आजच्या खांद्यावर कालची ओझी नसतात, ज्याच्या आजच्या खांद्यावर कालची ओझी नसतात, बोबड कांदा होऊन फक्त त्यालाच रांगता येतं. डोळ्यांनीच ज्याला खोल विश्वास देता येतो, डोळ्यांनीच ज्याला खोल विश्वास देता येतो, न सांगता त्यालाच फक्त सगळं सांगता येतं, न सांगता त्यालाच फक्त सगळं सांगता येतं.
वा श्रेयस वा.
वा.
Vachu Anande.
सादर करण्याची शैली सुद्धा असावी लागते नाही का?
हो,
म्हणजे त्यांचं ते त्यांनी जे लिहिलंय ते सगळं, त्याचा अर्थ तसाच्या तसा पोचवणं हे सुद्धा सामर्थ्य आहे एक.
पण ते तेच करू जाणे. नाही नाही, पाडगावकरांसारखं कोणालाही वाचता येणार.
<laughs> खरंय खरंय. तर त्रिवेणी पुस्तकामध्ये म्हणजे प्रत्येक साहित्यिकांनी त्याची साहित्यकृती कोणाला ना कोणाला अर्पण केलेली आहे.
खरं,
तशी पाडगावकरांनी त्रिवेणीच्या पहिल्या पानावर ही साहित्यकृती कुसुमाग्रजांना आणि त्यांची संपूर्ण कविता, त्यांचा हा कवितेचा प्रवासच कुसुमाग्रजांना अर्पण केलेला आहे. म्हणजे याच पुस्तकाच्या पहिल्या पानावर त्यांनी लिहिलेलं आहे की कुसुमाग्रज यांच तुमची कविता वाचून माझी कविता चालायला शिकली. या वाक्यातच किती काय आलेलं आहे. <laughs> त्यांची कविता किती भव्य होती याचा अनुभव आपण घेतोच आहोत, पण त्यांच्या कविता प्रवासाला किंवा त्यांच्या एकूणच साहित्य प्रवासामध्ये त्यांना त्यांचा हात जर कोणी पकडला असेल तर तो शब्दांनी पकडला.
खरंच.
हम्म.
शब्द सामर्थ्य भरपूर असल्यामुळे, शब्द वैभव असल्यामुळे त्यांचे विचार त्यांना समोर मांडता आले आणि म्हणूनच शब्द हा काव्यसंग्रह तयार झाला. शब्द या काव्यसंग्रहात सुद्धा वेगवेगळे विषय मांडले गेले आणि त्यातनं एक कविता आली. ती कविता आता आपण वाचूया.
कवितेचं नाव आहे पाऊस फुलांचा. हातात गुंफुनी हात तुझ्या मी चालत होतो तेव्हा, हातात गुंफुनी हात तुझ्या मी चालत होतो तेव्हा पाऊस फुलांचा होता.
आहा.
डोळ्यात तुझ्या मी मला पाहिले तेव्हा, डोळ्यात तुझ्या मी मला पाहिले तेव्हा मनात रिमझिम पाऊस फुलांचा होता. ओतून जीव शब्दात मी विचारले तुझं, ओतून जीव शब्दात मी विचारले तुझं, तू होय म्हणालीस तेव्हा पाऊस फुलांचा होता.
होता.
मी जेव्हा पहिले वहिले गीत तुझ्यावर लिहिले, मी जेव्हा पहिले वहिले गीत तुझ्यावर लिहिले, ते गाणे गुणगुणताना पाऊस फुलांचा होता. घन भरून आले होते, मन भरून आले होते, घन भरून आले होते, मन भरून आले होते, मज तुझ्या वाचुनी दुसरे सुचतच काही नव्हते. त्या सगळ्या आठवणींचा पाऊस फुलांचा होता. त्या सगळ्या आठवणींचा पाऊस फुलांचा होता.
निसर्गातल्या कित्येक गोष्टींचा, मानवी भावनांचा आधार घेत घेत पाडगावकरांची कविता पुढे चालत राहते.
खरंय.
<laughs> आणि त्यातनंच म्हणजे धारानृत्य या काव्यसंग्रहाने त्यांची पहिली कविता म्हणा किंवा त्यांचा पहिला काव्यसंग्रह प्रकाशित झाला धारानृत्य या नावाने.
ओ ओके.
पण खरं त्यांचं त्यांच्यातली काव्य प्रतिभा रसिक जाणायला लागले किंवा साहित्यसृष्टी जाणायला लागली ती जिप्सी हा त्यांचा काव्यसंग्रह. म्हणजे जिप्सीनी पाडगावकरांना एक वेगळी ओळख स्थापन करून दिली. जिप्सीमध्ये सगळंच आलं आणि जिप्सीमध्ये त्यांनी वर्णन करताना सांगितलेलं आहे की ती कविता कशी सुचत गेली की शाळेमधल्या बंद खोलीमध्ये बसून माझं मन मात्र कुठेतरी भरधाव धावत होतं ते डोंगराच्या कुशीमध्ये, निसर्गाच्या कुशीमध्ये.
वा.
आणि म्हणून जिप्सीतली कविता वाचल्याशिवाय पाडगावकरांचा कोणताही भाग आपण पूर्ण करू शकत नाही. या भागाची सांगता आता आपण जिप्सी या त्यांच्या काव्यसंग्रहातल्या एका कवितेने करतोय.
आणि नाव सुद्धा किती समर्पक आहे, जिप्सी.
जिप्सी, <laughs>
जिप्सी
की सैरा वैरा कुठे.
त्यांच्या मनातला जिप्सी.
जिप्सीच होता तो माणूस ॲक्च्युली.
हो.
वा.
<laughs>
<laughs>
आनंदयात्री. अफाट आकाश हिरवी धरती, पुनवेची रात सागर भरती, पाचूंची लकेर कुरणाच्या ओठी, प्रकाशाचा गर्भ जलवंती पोटी, अखंड नूतन मला ही धरित्री, आनंदयात्री मी आनंदयात्री. मेघांच्या उत्सवी जाहलो उन्मन, दवात तीर्थांचे घेतले दर्शन, दूर क्षितिजाची निळी भुलावण, पाषाण विण मला ठेवी खेळवून, अक्षय वीणाच घुमे माझ्या गात्री, आनंदयात्री मी आनंदयात्री.
हलके काढून कंटक पायींचे, हलके काढून कंटक पायींचे, स्वरात विणिले सरमी स्वप्नांचे. हसत दुःखाचा केला मी स्वीकार, वर्षिले चांदणे पिऊन अंधार. प्रकाशाचे गाणे अवसेच्या रात्री, आनंदयात्री मी आनंदयात्री.
वा, क्या बात.
खरोखर अशा आनंद यात्रेंना वंदन. अजून आपण रसिक काय बोलू शकतो? म्हणजे पाडगावकरांच्या शब्दांमध्ये, त्यांच्या कवितेमध्ये, त्यांच्या साहित्यामध्ये एक लय आहे, एक ताल आहे, एक सूर आहे. गाणं कसं वाजतं नाही का, आणि गाणं वाजण्यासाठी किंवा गाणं संपूर्ण बनण्यासाठी वाद्यांची आवश्यकता असते. ती वाद्य त्यांच्या शब्दांमध्येच आहेत आणि म्हणून ते गाणं होतं. भावकवी आपण त्यांना जेव्हा म्हणतो तेव्हा सगळे भाव उतरतात. अशी पाडगावकरांची जादू आहे.
खरं.
<laughs>
पण हे जर का कळलं ना तर मी मी तुला वेगळाच रेफरन्स देतो.
हो,
लहानपणी मी जेव्हा शाळेत होतो किंवा अगदी कॉलेजमध्ये होतो तेव्हा सुद्धा मला ना कविता हा प्रकार कधी फारसा आवडलेला नव्हता.
बरं. <laughs>
म्हणजे तेव्हा या कविता होत्या पाठ्यपुस्तकात, वाचायचो पण आम्ही, पाठही करायचो, तो करिक्युलमचा भाग असायचा म्हणून.
हो हो
पण जेव्हा नट बनायचं ठरवल्यानंतर त्यातली गेयता जी असते, त्या शब्दांचं वजन काय असतं, ते कशा मीटरमध्ये लिहिलेलं असतं, हे जेव्हा कळायला लागलं ना तेव्हा त्या कविता वाचण्याचा आनंद यायला लागला.
हो हो हम्म.
नाहीतर आधी कविता वाचायला सांगायची की अरे बापरे आता माझी परीक्षाच घ्यायला बसलाय, असा एक उगाचच फील कविता जे वाचतात ना किंवा ज्यांनी कविता ऐकलेल्या आहेत त्यांच्याकडनं असं बघताना येतो अनेक वेळेला की बापरे हे खूप काहीतरी अवघड प्रकरण आहे.
हम्म. हम्म.
तसं नसतं खरं तर.
नसतं.
एकदा तुम्हाला त्याचा रिदम लक्षात आला, एकदा तुम्हाला ती कविता कुठल्या ह्याच्यात लिहिलेली आहे कळलं की ती कविता वाचल्यानंतर फार मजा येते. आणि पाडगावकरांचं हे वाचताना बेसिकली ते जाणवतं की त्यांनी जे ते गुंफलेलं आहे ना ती फार ओघवत आहे ग.
हम्म.
म्हणजे सुरुवातीला नको वाटतं ते, अरे बापरे काय शब्द आहे ते, शब्द कळा आणि काय कुठले ते <laughs> असं होतं, पण ते वाचायला पाहिजे, फार
मग
पण मला वाटतं ते
मजा येते.
त्याची गंमत कळत जाते.
त्यांच्याच एका कवितेत असं म्हणतात, खूपच प्रसिद्ध कविता आहे की शब्दा वाचून कळले सारे शब्दांच्या पलीकडले.
हं. शब्दांच्या पलीकडले. खरं.
सो हे हे तेच आहे असं मला वाटतं की.
तू म्हणालास मिलिंद दादा अगदी तसं की शब्द म्हणजे शब्दांवर आहेच, पण दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. आणि वाचू आनंदेच्या माध्यमातनं हाच सांगण्याचा प्रयत्न आहे की आपण पुस्तक हातात घेऊन वाचायला सुरुवात करू, पण कोणीतरी काहीतरी ऐकवलं ना आपल्याला, म्हणजे एखादी छान गोष्ट आपण आजी आजोबांकडनं पूर्वी ऐकायचो, तर हे सगळं आपल्या लक्षात राहतं, त्या गोष्टी आपल्या लक्षात राहिल्या कायम.
अगदी बरोबर,
तसं कोणी काही छान वाचून दाखवलं तर ते जास्त लक्षात राहतं, किंवा त्या कवितेचं ते मीटर आपल्याला कळतं आणि मग त्याच मीटरमध्ये आपण कदाचित ती कविता वाचायला लागतो, त्यातनं आपण एक वेगळा अनुभव घेतो.
एक्झॅक्टली.
हा प्रवास आहे आणि तो प्रवास आपल्या सगळ्यांबरोबर तो वाचकांनी, श्रोत्यांनी, रसिकांनी सुद्धा करायचा आहे. त्यामुळे वाचू आनंदेचा सगळ्यात मोठा भाग आहात तुम्ही. तुमच्या घरी भरपूर पुस्तकं आणा, वाचायला सुरुवात करा आणि जी पुस्तकं नसतील ती आम्ही इथनं तुम्हाला देण्याचा प्रयत्न वाचनाच्या माध्यमातून करणार आहोतच. तुर्तास इथेच निरोप घेते, मात्र पुढच्या भागात सुद्धा पाडगावकरांचं साहित्य वाचन आपण करणार आहोत. या भागात तुम्ही दोघेही सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे.